नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीतील उर्से येथे 30 जून रोजी झालेल्या घरफोडीतील चार अट्टल चोरास 8 दिवसाच्या आत गुन्हे शाखा युनिट 5ने अटक करून आरोपींकडून 25,32,000 रुपये किमतीचे 35.6 तोळे सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट 5चे पथक तपास करीत असताना घटनास्थळापासून लोणावळ्यापर्यंत जाणाऱ्या वेगवेगळ्या रस्त्याच्या आजूबाजूचे CCTV footage प्राप्त करून त्याच्या आधारे गुन्ह्यात वापरलेले चारचाकी अल्टो गाडी नंबर MH 12 CD 2165 हे असल्याचे निष्पन्न करून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तसेच गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे संशयित आरोपींना शिताफीने ताब्यात घेतले. सदर आरोपींकडे नमूद गुन्ह्याबाबत चौकशी केली असता सदर गुन्हा आरोपी यशोदास विजय राठोड, वय वर्ष 27, राहणार ओझर्डे, तालुका मावळ, जिल्हा पुणे, रितेश करणसिंग राठोड, वय वर्ष 27, राहणार वेहेरगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे, आकाश रवी मैनावत, वय वर्ष 29, राहणार भादस, तालुका मुळशी, जिल्हा पुणे, ऋत्विक रवी मैनावत, वय वर्ष 21, राहणार भादस, तालुका मुळशी, जिल्हा पुणे, अभिषेक रणजित नानावत, राहणार पौड यांनी मिळून केला असल्याची त्यांनी कबुली दिली. सदर आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेले चारचाकी वाहन व चोरीस गेलेले 27,12,000 रुपये किमतीचे 36.6 तोळे वजनाचे सोन्याच्या दागिन्यांपैकी 35.6 तोळे सोन्याचे दागिने जसेच्या तसे 8 दिवसाच्या आत जप्त करून गुन्हा उघडकीस आणला आहे. तसेच एक फरार आरोपीचा शोध सुरू आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर भोसले, गुन्हे शाखा युनिट 5 हे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पोलीस सह आयुक्त डॉक्टर शशिकांत महावरकर, अपर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर शिवाजी पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे डॉक्टर विशाल हिरे यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे व सूचनांप्रमाणे संतोष कसबे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा युनिट 5 यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर भोसले, पोलीस हवालदार पवार, सूर्यवंशी, माने, पोलीस नाईक गोंटे, शेख, सोडगीर, पोलीस शिपाई खेडकर, गाडेकर, इधारे, गुट्टे, मुंडे, सोनवणे, ब्रह्मांदे तसेच तांत्रिक विश्लेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस फौजदार माळी, पोलीस हवालदार ननावरे, पोलीस शिपाई कारके, हुलगे यांनी केली आहे.
शिरगावला घरफोडी झाली होती, त्याच्यामुळे जवळपास 36.5 तोळे सोनं आणि 1 किलो चांदी गेली होती, 1-1.5 किलो. तर त्याच्यामध्ये 5 आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये रिकव्हरी जी आहे ते 35.6 तोळे सोनं जप्त करण्यात आलेलं आहे. त्याची किंमत जवळपास 25,32,000 आहे. जे आमच्या आता 1 तोळा सोनं शिल्लक आहे आणि चांदी शिल्लक आहे, त्याच्यामधला एक आरोपी आम्हाला पाहिजे, तो ताब्यात आला की 100% रिकव्हरी. याच्यामध्ये काही एका आरोपीवर फक्त दारूचे गुन्हे आहेत, बाकी नाही गुन्हे. तिथलेच राहणारे आहेत, जवळपास 1-1.5 किलोमीटरवर राहतात, मावळमधलेच राहणार आहेत.
नातेवाईक एकमेकांचे.
नातेवाईक पण आहे ते.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.